नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. छत्रपती शिवाजी राजे मित्र मंडळ शिवसेना वसाहत अकोला येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी. शिवजयंती सोहळ्याचे आयोजन आकाश ठाकरे मित्र परिवाराने केले होते. यावेळी प्रमुख वक्ते प्रतीक महाले पाटील यांचा प्रबोधनाचा कार्यक्रम शिवजयंती निमित्त संपन्न झाला. तसेच लहान विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम शिवजयंती निमित्त संपन्न झाले. व्यायामशाळेतील विद्यार्थ्यांचा यशस्वी जनकल्याण फाउंडेशनच्या वतीने प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक दिलीप भाऊ देशमुख, सुरजजी भगेवार, अश्विनदादा नवले, माजी नगरसेवक अमोल घोगे, दिलीप मिश्रा, राजूभाऊ गोतमारे, हरिओम पांडे यांची या कार्यक्रमाला उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भक्ती साळुंके व आकाश ठाकरे यांनी केले होते. यावेळी शिवसेना वसाहत येथील सर्व धर्मीय नागरिक शिवजयंती कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.